मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
जय शिवराय. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत राहुल सोलापूरकर या व्यक्तीने अवमानकारक वक्तव्य केलेले आहे. राहुल सोलापूरकर हा बोलताना असा बोललेला आहे की राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून आग्र्याचा जो सुटकेचा जो प्रसंग होता ते लाच देऊन आलेले आहे आणि हिरकणी बुरुज वगैरे अस्तित्वात नाही, ही गोष्ट काल्पनिक आहे. तर राहुल सोलापूरकरने असे अकलेचे तारे तोडलेले आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे, प्रेरणास्थान आहे. महाराष्ट्र सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून आपली वाटचाल करीत आहे. तरी महाराष्ट्रातील काही माते फिरू असं समाजाचं वातावरण बिघडवण्याचे कार्य करीत करीत आहे. तरी अशा माते फिरूला जागीच ठेचा ठेचण्याची गरज आहे. लवकरात लवकर अशा माते फिरू माते फिरू विरुद्ध कडक कारवाई होऊन याच्या विरुद्ध देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल व्हावा, कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी सर्व शिवभक्त शिवप्रेमींची इच्छा आहे. जेणेकरून पुढील काळात अशी नीच प्रवृत्ती, विकृत मानसिकता असलेली प्रवृत्ती पुढे जन्माला येणार नाही, एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.